नांदगाव शहराचा पंधरा दिवसापासून पाणी पुरवठा खोळंबला. पाण्याकरिता नागरिक त्रस्त, महिलांचा आक्रोश. नांदगाव शहरातील गेली पंधरा दिवसापासून पाणी पुरवठा खोळंबला आहे. नांदगाव शहरातील महिला पाण्याकरिता वणवण करीत आहे. दूर दूर पाण्यासाठी भटकंती सुरू झालेली आहे. शहरातील श्रीमंत नागरिक पैसे मोजून पाणी मागवून आपले काम भागवत आहे. बोलण्यास कोणी तयार नाही, परंतु सर्वसामान्य नागरिकांना हे शक्य नाही. आज हाताला काम नाही, तो कसा विकत पाणी घेऊ शकतो? आपण नांदगाव शहरातील लेंडी नदी पात्र, मच्छी मटण मार्केट येथील पाईपलाईन गळतीचे ठिकाण प्रत्यक्ष बघू शकतात. सर्वसामान्य नागरिकांच्या गरजा तरी काय? स्वच्छ फिल्टर पाणी पुरवठा नांदगाव नगर परिषद कडून मिळावा, नेहमी सुरक्षित पाणी मिळाले पाहिजे. आज प्रत्यक्ष आमच्या चॅनलवर बघू शकता.
आपल्याला मग काय?
आम्हाला पंधरा दिवस झाले पाणी नाही आहे. आम्ही पाणीला कुठं जायचं हंडे घेऊन? आणि ज्याच्याजवळ पैसे ते टँकर मागवतो. आमच्याजवळ पैसे नाही आहे. आम्हाला सध्या कामधंदे नाही आहे. आमचं काम सुटून जायले, मग आम्ही कुठं जायचं पाण्याला?
हा कोणता भाग आहे?
हा आनंदनगरचा भाग आहे, नवीन वस्ती. आनंद.
नांदगाव शहरातील जो पाणी प्रश्न बिकट झालेला आहे, तर झाले पंधरा दिवस झाले गेली नागरिकांना पाणी पुरवठा होत नाही, याच्यावर तुमचं मत काय?
याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की आपण इतके दिवस गेल्या दीड दोन वर दीड वर्षापासून दहेगाव धरणातलं पाणी पुरवठा करत होतो पण आणि माणिकपूर धरणातलं करायचो आणि तिसरं आपल्याला इन्कम सोर्स परत गिरणा डॅम आहे, गिरणा डॅमवरनं बी करायचो, गिरणा डॅम पाणी पुरवठा. त्यानंतर दहेगावचा पाणी पुरवठा पूर्ण संपलेला आहे. धरणातला धरणातला पाणीसाठा दहेगावचा पूर्ण संपलेला आहे. माणिकपूर आपल्याकडे योजना आहे, पण माणिकपूरच्या योजनेमध्ये घडी घडी लिकेज होतं, दोन दिवस आड एक दिवस आड लिकेज होत असतं, त्यामुळे पाणी पुरवठा उशीर होतो. आणि सध्या महिन्यापासनं गिरणा डॅम धरणाचा जो नदीपात्रामध्ये लिकेज झालेला आहे, तो मोठा लिकेज असल्याकारणाने एक पंधरा दिवसापासून ते काम चालू आहे. त्यामुळे ते ते पंधरा दिवस पहिले पंधरा दिवस असा महिना झाला पाणी पुरवठा गिरणा डॅमचा नांदगाव शहरात झालेला नाही.
शहरात आता सध्या पाणी पुरवठा नाही, मग नागरिकांना जे पाण्याची समस्या आहे ती कधी दूर करणार तुम्ही?
तरी हा तरी देखील आमचे तातडीचे प्रयत्न चालू आहे. तांत्रिक अडचणी आल्यामुळे उशीर होत आहे पाणी पुरवठ्याला, परंतु तातडीची योजना म्हणून आपली जी माणिक पुरवठा योजना आहे, माणिकपूर पाणी पुरवठा योजना, तिचं लिकेज आम्ही आठ ते दहा तासात काढायचा लगेच प्रयत्न करतो आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करत असतो.
नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.